हॅलो फ्रेंड्स, Viva Food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण फक्त दोन मिनिटांमध्ये कुरकुरीत आणि टेस्टी बटाट्याची भजी कशी करायची ते बघणार आहोत. तर चला बघूयात आपण पुढे व्हिडिओमध्ये. बटाटा भजीसाठी इथे मी बटाटे बारीक चिरून घेतलेले आहेत. इथे बघा, अशा पद्धतीने पातळ मी कट करून घेतलेले आहेत. हे दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. इथे मी चार चमचा, जे छोटे आपले चमचा असतात ते चार चमचा मी बेसन घेतलेला आहे आणि दीड चमचा इथे मी तांदळाचा पीठ घेतलेला आहे. त्याच्यामध्ये इथे मी हिंग घालून घेणार आहे, चवीप्रमाणे मीठ, हळद, याच्यामध्ये कोथिंबीर बारीक कट करून आणि बारीक चिरलेली मिरची घालून घेणार आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचे आहे. त्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून ते बॅटर आपल्याला भिजवून घ्यायचं आहे, जास्त पातळ नाही करायचं आहे. इथे बघा, अशा पद्धतीने आपल्याला एवढं घट्ट पीठ भिजवून घ्यायचं आहे. इथे मी कढईमध्ये तेल टाकून तेल गरम करून घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला बटाट्याच्या काचऱ्या बेसनमध्ये डीप करून तळून घ्यायचे आहेत. एक एक करून आपल्याला ते टाकून तळून घ्यायचे आहेत. इथे बघा किती मस्त कुरकुरीत आपली भजी झालेली आहेत. दोन मिनिटांमध्ये तयार झालेली भजी आहेत. आता हे मी एका प्लेटमध्ये काढून घेते. अशा पद्धतीने सर्व भजी मी तळून घेते. झटपट होणारे कुरकुरीत भजी आपली तयार झालेली आहेत. खूप मस्त बटाट्याची भजी तयार झालेली आहेत. तर नक्की बनवा आणि सांगा कशी झाली ती. आणि अशाच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. हॅलो फ्रेंड्स, Viva Food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज इथे आपण दोन मिनिटांमध्ये कुरकुरीत होणारी भजी करणार आहोत, बटाट्याची भजी. तर कसं करायचं आहे चला बघूयात आपण पुढे व्हिडिओमध्ये.